कुठं चालली? थांब थांब, कुठं चालली तू?
कॉलेजला.
कॉलेजला चालली नाही, काम कोण करणार आहे?
आल्यावर करते ना मी.
आल्यावर करते. कॉलेज बिलेज आहे ना तुझा बंद करायचा आता.
आई आल्यावर करते ना मी, खरंच करते आल्यावर.
करते म्हणजे तू काहीच काम करत नाही, नुसते उठली का कॉलेज आली का कॉलेज.
आल्यावर नक्की करते.
नाही, अजिबात तो कॉलेजला जायचं नाही, सोड.
आई जाऊ दे ना ग.
अजिबात नाही जायचं कॉलेजला तू. ते धुणं भांडे करून घ्यायचे. तुझी आई मेली तुला कशाला सांभाळायला ठेवून गेली का?
माझे माझे पुस्तक आहे ग त्याच्यात.
भा आवरून घे पहिलं ते काम.
मी आल्यावर करते ना सगळे काम.
नाही, आता आवर घे आवरून. नुसते मेले मड्याला कार यांचा. घे सगळं काम करून.
कर काय चाललं होतं?
काय नाही.
खायला आणलंय तुला.
हा का?
मग लाडकी बहीण काय म्हणते पोरगी
हा, काय नाही, लई डोक्याला ताण आहे, काय सांगावं.
टाकायची खपून कोर सांभाळते रे.
ते तर लय डोक्याला.
शाळान भानगडीन कॉलेज ना काय कलेक्टर व्हायची
हा काय तर आई मेली आणि तिला बरी ठेवून गेली बाई सांभाळायला, डोक्याला कार.
तिला काय तुला कळा ना काय होय?
मी मला तेच वाटत आहे ना, असं एखादं असं पाहिजे तिला का तिथं नुसतं काम केलं पाहिजे तिने. असे लोक बघा तिला.
लग्न करावं लागेल तिच्यासाठी.
हा, मग तसेच लग्न करून टाकायचं तिचं.
काय डोक्यात हे बघ, आता सध्या पुरी भेटत नाही तुला माहिती आहे ना.
हा ते तर आहे.
मला मला झाली आला फोन
हा,
युग बोलून लगेच.
मग असले तर घ्या ना बोलून.
हा बोल की. अरे तुझ्याच कामाला अय पैसे रोखी दा येडा आहे का काय मग? हा पोरगी टोन घ्या ती पोरगी आणि तीन तिला काळी पोरगी सुद्धा त्याला हे होईल. इथं पोरगी बघ नक्षत्रासारखी पोरगी टपकुनी लाळ गाळायला सुरू करून ती पोरग. आणि पैसे सांगितले तेवढे किती? एक रुपया बी कमी नाही होणार. दोन लाख. हा तरच ये. हा ठीक आहे ये, वाट पाहतोय.
काय झालं?
दोन लाख म्हणलं तू नको लगेच लाळ चाटू, त्यातले मला काय द्यावं लागत येईन.
तुला बी देईन त्याच्यात काय एवढं, पण आधी पाच पन्नास हजार रुपये देऊन टाकेन.
किती देशील? काय लाग मी तुला दोन द्यायला निघालो मला पाच पन्नास निम्मा निम कर केलं काय?
आता मग
काय तुझाच भाऊ आहे का? काही काही लोकाला चाललीत काय?
आता दीड आता नको का मी बी ते आता काय
तुझ्या मागची पिसळ बी हटवायची शिवाय तुला पैसे आणून द्यायचे.
बरं घे लाग जाऊन दे पिढा माझ्या घरातली.
अरे एवढी आनंदाची बातमी, चहा पिझ्झा कर काय
हा करते ना मी आता, येऊ दे तर.
आले की. अरे यांना तरी कुठं जम आहे.
ए पुरी, चहा टाक चार पाच कप.
पैशाचं काय
चहा कर का?
हा, घेऊन आलो यार.
किती?
पैशाची काय काळजी करताय?
हम्म
तुम्ही सांगितलं ना आम्ही आणलं ना, असं झालं का?
हा.
तुमचे कॅश मोजून घ्यायचे आमच्याकडून.
रोकडा
आता थोडे नंतर तसलं नाही जमत आपल्याला.
तसलं नाही, रोख घ्या रोख. हो द्या
हम्म
रोख रोकडा.
पैसे द्या. हे घ्या,
पैसे कुठे गेले?
रोकडा घ्या पूर्ण.
हा रोकडा आणलाय.
पोरगी चांगली पाहिजे.
पोरगीच एक फटाकडा पाहिजे.
पोरगी अरे इथं काळ्या बघायला भेटणार, पोरगी बघितलं लाल चढतान
अहो पैसे बोलतात आमचं.
लग
मग
मग
एवढे पैसे तिकडच बघायचे, मग कायला माया मागं लागली होती?
सगळं पैशाने होत नाही ना, म्हणून
आता इथं हे करायचे का आपल्याला?
हम्म
आपण कशाला जमलो तिथं?
तुम्हाला पैसे पाहिजे का काय मला सांगा, आम्हाला सांगा.
किती
दोन लाख येत, दोन मागितले ना तुम्ही.
तुम्ही सांगितलं तेवढं पैसे मोपून घ्या.
आणि इकडं कमी जर भरले तर कुठे बी दे ना रस्त्यावर.
मोजून घ्या पैसे आणि बोलवा ना पुरीला.
चल रे
एवढा वेळ राहतो का आम्हाला?
अहो परत
हाक मार
ए पुरी,
बोला तुम्ही पोरीला बोलवा आता.
येईल की गडी बरं मी दम निघा ना का
एक बॅग आहे. बॅग कुठे आहे तुझी? बॅग घे.
आम्हाला पुढची कामं राहतात राव.
दर पैसे निघ दम नसला निघत तर
हा चल.
अहो बोलवा म्हणले, बघाव का नाहीच.
मग येईल ना का पैसे दिले म्हणजे झाले
मी खरं कॉलेजला जाऊ?
हा कॉलेजलाच लावायचं तुला, चल.
बाप आमचे. ये
हे
मी जाते कॉलेजला.
ऐक ना ऐक ना ऐक ना पुरी, तुला लग्न करायचं ना?
थांब इथं जरा.
नाही,
अरे चांगलं पोरगे, मस्त लग्न करायचं,
हा
तू कॉलेजला पाठवणार होती,
सुखी संसार करायचा.
कॉलेजला नाही पाठवायचं, तुझं लग्न करून टाकायचं आता.
एक मिनिट हा, तुला समजून सांगतो.
मामाचा ऐक.
ऐक, ती तुझी सावत्र आई आहे, जपते का तुला सांग बरं, किती त्रास देते. त्यापेक्षा लग्न करून आपलं मस्त सुखी वशी.
पण मला शिकायचंय ना अजून.
मी सांगितले त्यांना, ते शिकवणार आहेत तुला.
नक्की
हो मग हो शिकवणार आहेत तुला, तू येडेवण नाही करायचं, मस्त जायचं.
नक्की शिकवणार ना ते मला? नाही, मी मी माझी अशीच होते ना अधिकारी, मग लग्न करते, आता नको.
पैसे नाही.
तुझी तुझी आई जीव लावते की तुला किती त्रास देते बरं, तुला अभ्यास नाही.
नाही, मला आता नको.
ए चल.
ऐक ऐक ऐक, अरे मी येत
मला
अग
जाईल बाळा तुझ्याकडं भेटायला येत जाईल.
मला नाही ना, पण मला लग्न नाही करायचं.
हा बाई पोरगी जा घेऊन.
मला नाही करायचं ना लग्न.
ए अरे
अरे
तुझ्या आईने आम्हाला
ने ने.
आई
बस गाडी, हो बस गाडी, चल गाडी चालू कर.
गाडी बस आता, चल. थांब थांब मी बसतो गाडी.
आई नाही ना जायचं मला.
बस बस गाडीवर
बस गाडीवर.
आई ना,
बस ए बस
अरे बस गाडीवर, चाल बस
बस ना,
बस गाडी.
बस गाडीवर
बस.
चल.
आई नाही
ए, गाडी बंद कर.
कोण?
कोण आहेत रे? उतरा खाली, खाली उतरा.
अरे कोण तू? हा
मुस्कर पुढे कोण कोण चाललेले?
ए
आपण तुझा काय संबंध आहे इकडे?
ती नाही म्हणते म्हणलं काय चाललंय इकडे?
हा हा मग हा ए यार बाची काय?
ये खाली ये. काय संबंध? बस ही माहिती वडी दोघस काय? हो इकडे चल इकडे. काय काय चाललंय? हा कमून रडती?
ते जबरदस्ती पाठवतात ते मला लग्न करायला.
कुठं चाललेलं आहे मला सांगा ना.
आता
काय झालं ग?
हा
अहो हे ह्यांचा मरणाचं कालवा येत होतं, मी तिकडून पळत आले रानातून. काय ग, काय झालं?
हो सांगा ना काय चाललंय?
काय भानगड आहे? कोण आहे हो?
ए त्याला काय धडक,
तिचा मामा
मग
त्याला काय करता?
अरे काय नाही, अरे ते ते लग्नासाठी ना मागणी केली ती.
हा, काय चाललंय?
यांच्या बरोबर लग्न करायला पाठवत होते मला जबरदस्ती.
हा, कोण क- काय लग्न करायचंय?
ए त्याला बोलायचा संबंध नाही तुझा.
तू हात करू नको. काय कशामुळे ओढ चाललेलं होतं मग तू?
कशामुळे म्हणजे पैसे दिल्यात लग्नाला आम्ही,
अरे पण हा कॅश दोन लाख दिले
काय
पैसे दिल्यात, दोन लाख दिल्यात.
ही ही पैसे आहेत का?
अरे पण ते आता चांगलं पोरग आहे यार, ते शिकवतोय म्हणले तिला.
बघ.
इकतात काय पोरगी?
अरे
हा
अरे भाऊ विकतात कशाला?
काय
बोलू नको तायडे तुम्ही आता. तू मोठी बे- बघणार नाही.
अरे पण तिच्या लग्नाचं नको का बघायला तुम्ही?
लग्नाचं मग काय, लग्न अशी वडीत चालित काय? लग्नाला आम्ही आहेत का? आम्हाला सांगितलं, कल्पना दिली का मला? मी कोण आहे तिचा? लांबचा आहे का?
आता मामाने आजपर्यंत बघितलंच नाही तर तुला बी काय कल्पना द्यायची रे?
मी बाहेर असल्यामुळे मला आज योगायोगाने वाचली भेटा यावं तर असलं.
हा जशी तिची आई मेली तसं मला लग्न करून आणलंय तशी मीच तिला सांभाळते ना, तो तेव्हापासून पाहिलं का?
आता तिने एकदा फोनवर सांगितलं मला की आय त्रास होतोय, मला घेऊन जा, म्हणून मी इथवर आलो होतो. आणि खरोखर माझ्या डोळ्याने बघितलं, पण ही कायची चालू होती. आणि तुम्ही कस काय अशी पोलीस पोलिसांना सांग मग ही ही काय
अरे ही काहीच नाही, ही काय म्हणली आमची ऐपत नाही लग्न करायची. मग ते म्हणले
पैसे दिल्यात लग्नाला आम्ही.
कोणाचे पैसे?
लग्नासाठी पैसे दिले ते लग्नासाठी.
हा अरे लग्न पैसे देते, चार माणसं बोली देतात, असलं लग्न नाही पाहिलं. मी म्हणतो तो तिच्या ऐपत नसेल करून घ्यायचं असेल, पण जर पैसे द्यायचे असतील ना तर पोलिसांनाच बोलितो. त्याशिवाय नाही
आता
हा मग काय तर
करायचं.
पो
कंप्लेंट करू आपण.
अय तसं नाही, आमचं काय जमलं, ह्यांनी आम्हाला फोन हा
पोलिसांना कशाला बोलितो तू?
कळू दे ना मग पोलिसांना.
बघा
का आता का भेलाय
आता लग नाही नाही लग्न करायचं म्हणलं पैसे नाही लागणार का?
अरे मी म्हणतो नाही करायचं लग्न, इच्छा नसेल तर जाऊ दे, जा निघा तुम्ही.
तुम्ही?
परत असं करू नका, पैसे द्या आमचं.
पैसे द्यायचे काय विषय येतो तुमचा? हा पैसे हा चप्पल
काय येतो?
अरे का
काढीन मी इथं.
ए पोरगी घेऊन जात असलं बोलायचा संबंध नाही आम्हाला.
पैसे तर आमचं काय नाही करतो.
पोलिसांना केल्याशिवाय
अरे अरे
अय, बरं राहू दे, पैसे राहू दे, पोलिसाला फोन नको
ना ना तुला काय
तुम्ही निघा
राहू दे.
अरे ते पैसे
इथून.
जाऊन दे.
लग्नाला लागत होते.
हा यांना गोडीत नाही कळायचं, पोलिसांना फोन लावतो.
अरे पळ.
अरे तू येडा झाला का भावा?
मग काय तर कंप्लेंट करून टाका.
ही पळत्यात म्हणल्यावर तुम्ही ना भामट्यावानी केलंय माहिती का?
इथं पर मार खायची ग. अरे कशाचं भामट्यावाने, तिच्या लग्नाला पैसे नको मग?
तुम्ही लग्नाला पैसे का? येऊ द्या पोलिस, मग कळवतो तुम्हाला. ते पैसे माझ्या माझ्या समोर तिच्या हातात द्या, द्या बघू तिच्या तरी कामाला येते भविष्याला.
आ, पोलिस बिलिस कायला बोलितो?
तुम्हाला गोडीत आता मी माझी बाची घेऊन जातो.
हा
तुम्हाला इज्जतीत राहायचं नव्हतं आणि सांभाळायचं नव्हतं ना, फक्त एक फोन करायचा होता
तिला नेऊ नको, तिला इथं राहून दे. तू आजपर्यंत नाही सांभाळ काम करायला मी माझं काही करीन, आजपर्यंत मी तिला सांभाळलं नाही, तू कुठं आला हक्का गाजवायला?
म्हणजे काम करायला, लोक तुमचे दोन्ही भांडे करायला. गुरमी करायची असेल ना तर अजून बी थांबा.
नाही मॅम,
मग आता मग एखादी लेडीज कॉन्स्टेबल आले ना, मग तुम्हाला उचलून घेऊन गेले कळण, एकदा रिमांड मध्ये काढले.
बघितलं अजून ह्या ना बाईचा ना तोरा कमी नाही झाला.
मी तुमच्या सोबतच येणार आहे. मला नाही राहायचं इथं.
नाही एवढी काळजी करायसारखं नाही काही. मी हाय हाय आता. पै पैसेवाला पैसे गेला तुमचा, तो लबाडा भाऊ गेला निघून म्हणलं, कळालं ना मला काय रस्ता काय.
तरी ना ही मला सांगत असायची की माझी आई असं करते, मला तसं करते, काय करू. तिला मी डायरेक्ट म्हटलं होतं पोलीस कंप्लेंट कर, पण काय ना की हिला आईचा पुळका जास्त, त्याच्यामुळे शांत बसली, सगळ्या गोष्टी सहन केल्या.
चल आपलं आता. तुम्ही उगा घरातले जवळचे तर तुम्हाला काही केलं तर मी लांब नाही टाकू शकत, पण तुम्हाला सांगतो मी. चल आपलं आता घरी निघा तुम्ही, चल.
हा.